3 वर्षापासून सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथील गफ्फरभाई शेख यांनी घेतले हजारो कावळ्यांचे पालकत्व. नित्य सकाळी हजारो कावळ्यांना घालतात खायला. महाराष्ट्रात अनेक अवलीय व्यक्तिमत्व आहेत. याच अवलिया व्यक्तिमत्वापैकी एका सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथील असणारे गफ्फरभाई शेख गेली 3 वर्षापासून दररोज सकाळी हजारो कावळ्यांना अन्नधान्य खाऊ घालण्याचे काम करीत आहेत. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास गफ्फरभाई शेख यांनी हात वर केला की हजारो कावळे एकत्र जमा होतात आणि गफ्फरभाई शेख यांच्या हाताने टाकलेला प्रत्येक घास ते आवडीने खातात. याचा अवलीय व्यक्तिमत्वाबरोबर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी.
महाराष्ट्रात अशा काही अवलियांचं दर्शन होतं. तसं पाहिलं तर महाराष्ट्रात असे अवलिया आहेत की बाबा आमटे असो किंवा मंदाकिनी आमटे असो किंवा सातारा जिल्ह्यातील अनेक अवलिया, या अवलियांमध्ये वाठार स्टेशनमध्ये एक अवलिया असा आहे की तो दररोज सकाळी पक्ष्यांना कावळ्यांना खायला घालत असतो. गेले तब्बल 3 वर्ष हा अवलिया व्यक्तिमत्व असणारे वाठार स्टेशन येथील एक नागरिक आहेत आणि ते नागरिक दररोज सकाळी कावळ्यांना खाऊ घालतात. मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने कावळे इथं एकवटतात आणि या व्यक्तीच्या कडेने नुसता हात वर केला तरी या व्यक्तीच्या कडेने कावळे जमा होतात. मोठ्या प्रमाणात अक्षरशः या मुक्या पक्ष्यांभोवती मोठ्या प्रमाणात हे मुके पक्षी या अवलियाच्या भोवती फिरत असतात. आपल्याबरोबर असाच एक अवलिया वाठार स्टेशनमधून आहे, त्या अवलियाबरोबर आपण बोलूया की कशा पद्धतीनं हा हजारोच्या संख्येने कावळ्यांना खाऊ घालतो. थेट आपण त्यांच्याकडे जाऊ. नमस्कार, काय सांगाल, तुम्ही गेले अनेक वर्ष हा उपक्रम राबवता, तुम्ही हात वर केला की कावळे येत असतात आणि मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने आपण कावळ्यांना खायला घालता.
नमस्कार.
काय मत व्यक्त कराल, ही संकल्पना कशी सुचते तुम्हाला?
काय झालं, 3-4 वर्षापूर्वी आमच्या घरात अशी शिळे अन्न धान्य शिल्लक राहिलं होतं. सहज बाहेर आलो मी, 1-2 कावळ्यांना टाकलं. 2-4 दिवस गेल्यानंतर कावळी रोज माझ्या मागं लागायला लागली. 8:30 ते 9च्या दरम्यान म्हणजे हजारो कावळे गोळा होतात. आता 3-4 वर्ष उपक्रम माझा चालू आहे. मी जर कावळ्यांना खायला नाही घातलं तर कावळे मला मग माझ्या डोक्यात टोचा मारतात.
स्वच्छ मारतात.
हो,
आणि तुम्ही गेले 3 वर्ष झालं घरातलं शिळी भाकरी असो किंवा चपाती असो अशा पद्धतीने खायला घालता, आणि हा टायमिंग किती असतं सकाळचं, किंवा हे तुम्ही आल्यानंतर हे कावळे येतात एकवटतात काय
8:30 ते 9 पर्यंत मला बघितलं की कावळे गोळा होतात घरासमोर.
काय करता तुम्ही? कावळे हात वर करता, कशा पद्धतीने काय करता?
हात वर करतात ती, आता हात वर केला की ती ऑटोमॅटिक मी दिसलो की येतात. माझ्या कुटुंबातलं कोणी दिसत येत नाहीत कावळे, मी दिसलो कावळे येतात येतात.
हां, ठीक आहे. आता तुम्ही हे कसं वाटतं तुम्हाला, हे खायला घालून मुख्य पक्ष्यांना खायला घालता तुम्ही रोज सकाळी, काय वाटतं?
अहो, मुख्य प्राण्यांना अन्न घातलं चांगलं पुण्याचं काम आहे ना, त्यांना तरी कोणी जाणार खायला.
आता दुष्काळ परिस्थितीत त्यांना कोण देणार खायला? तर आपला एक उपक्रम हा अंगी लागला आणि रोज कावळे 8:30 ते 9पर्यंत माझ्या मी दिसलो की सगळे गोळा होतं हजारो संख्येने.
आम्ही बघितलं मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने इथं कावळे दिसतात सकाळी, रोज सकाळी तुम्ही इथं खायला घालता. काय वाटतं तुम्हाला मनाला असं एक शांतता वाटते की हे असं खायला घातल्यानंतर काय वाटतं मनाला?
जरा जरा मनाला समाधान वाटतं जरा मुख्य प्राण्यांना खायला घातल्यानंतर जरा पशु पक्ष्यांना असं एक मनाची माझी भावना झाली की बाबा जरा बरं वाटतं दिवसभर.
दिवसभर बरं वाटतं. समजा एखाद्या दिवशी गावाला गेला तुम्ही आणि 3-4 दिवस तिकडे असला तर काय करता तुम्ही, कसं वाटतं तुम्हाला?
नाही मग कावळे इथे कावकाव करून जातात निघून.
काव काव करून निघून जातात.
कावळे गोळा होतात, कावकाव करतात निघून जातात.
पण तुम्हाला तिकडे गावाला गेल्यानंतर वाटतं का मनाला की आज आपण खायला घातलं नाही?
वाटतं की आज कावळ्याला खायला नाही दिला पुन्हा असं वाटतं की मनाला.
वाटतं मनाला. वाईट वाटतं.
धन्यवाद.
वाठार स्टेशन येथील गफ्फारभाई शेख एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व आहे. ते दररोज सकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान इथं हात वर करतात आणि हजारोच्या संख्येने कावळे एकवटतात आणि अक्षरशः या न बोलणाऱ्या पक्ष्यांना ते अन्न घालण्याचं काम एक पुण्याचं काम करत असतात. तसं पाहिलं तर सातारा जिल्ह्यातील अनेक व्यक्तिमत्व असे आवले आहेत, परंतु गफ्फारभाई शेख हे वाठार स्टेशन येथील एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व मानावं लागेल. ते की रोज सकाळी 8:30, 8 साडेआठच्या दरम्यान हे पक्ष्यांना खाऊ घालतं आणि खरंच एक पुण्याचं काम गफ्फारभाई शेख हे वेळोवेळी करत असतात. एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून गफ्फारभाई शेख यांचा या परिसरामध्ये नाव आहे आणि हे एक वेगळं नाव आज आपल्याला अवलिया व्यक्तिमत्व म्हणून दिसून आलं. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे.
Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.